नमस्कार, आज आपण करणार आहोत तेलातील शिरा. तुपाचा वापर केल्यास शिरा अधिक रुचकर लागतो असं बोललं जातं, पण तेलातील शिरा ही तितकाच रुचकर व चविष्ट बनतो. इथे मी एका कढईत दोन ते तीन चमचे तेल घातलेलं आहे. त्यामध्ये सुकामेवा म्हणजेच काजू, बदाम, मनुके लालसर होईपर्यंत भाजून घेतलेले आहेत. एखादा पदार्थ हा अचानक खाण्याची इच्छा होते, पण कधी कधी पदार्थ करण्यासाठी लागणारं सर्व साहित्य घरी असेल असं नाही, म्हणून आपण तो पदार्थ करायचाच नाही का? इथे मी पदार्थच नाही, दुसऱ्या सगळ्या बाबतीतही बोलतीये. एखादी गोष्ट नसेल तर आपण ती आपल्याला जी हवी आहे ती गोष्ट करायचीच टाळतो. पण तसं न करता आहेत त्या गोष्टीचा वापर करूनही पदार्थ किंवा इतर कोणत्याही गोष्टी खूप चांगल्या होऊ शकतात. ड्रायफ्रूट्स भाजून झाल्यावर इथे आणखी थोडंसं तेल घालून एक ते दोन वाटी रवा आपण तेलामध्ये छान खरपूस भाजून घ्यायचा आहे. मला शिरा खाण्याची इच्छा झाली, पण तूप नव्हतं. तुपातील शिऱ्याऐवजी तेलातील शिरा केला तर तो तुपा इतका चविष्ट, रुचकर आणि मऊ झाला. तुम्हीही नक्की करून बघा. रवा भाजताना अधूनमधून हलवत राहू, नाहीतर तो खाली लागू शकतो. रवा भाजून झाल्यावर त्यामध्ये एक वाटीभर दूध घालून आणि परत पाच ते दहा मिनिटांसाठी बारीक गॅसवर ठेवूया. शिरा करताना कोणतीही गडबड करायची नाहीये. इथे मी शिरा बारीक गॅसवरच केलेला आहे, त्यामुळे तो छान भाजला जातो, फुलला जातो. दोन ते तीन मिनिटांसाठी झाकून ठेवून त्याला शिजून देऊया. आपल्या आवडीनुसार त्यामध्ये आपण साखर कमी जास्त करू शकतो. इथे मी दोन वाटीसाठी एक दोन वाटी रव्यासाठी एक वाटी साखर घातलेली आहे. साखर घालून थोडं परतून घेऊया आणि दोन ते तीन मिनिटांसाठी झाकण ठेवून उमलण्यासाठी ठेवूया.
आपण भाजून घेतलेले किंवा तळून घेतलेले ड्रायफ्रूट्स आहेत ते यामध्ये घालून घेऊया. रवा छान सुट्टा झालेला आहे. इथे मी वाटी दीड वाटी गरम पाणी घेतलेलं आहे. आणखी पाच मिनिटांसाठी रवा पूर्ण पाण्यामध्ये हलवून वगैरे घेऊन झाल्यानंतर आणखी पाच मिनिटांसाठी झाकून ठेवूया, म्हणजे तो छान उमलला जाईल. छान मऊसूत मोकळा मोकळा शिरा तयार झालेला आहे. ही सर्व प्रोसेस मी बारीक गॅसवरच केलेली आहे, त्यामुळे शिऱ्याला छान खमंग वास येतो आणि तो खाण्यास खातानाही अगदी तुपातील आहे असाच वाटतो.